आज कापूस अध्यक्ष महोदय जर विचार केला तर कापसाचे भाव 1000 रुपयानं वाढलेले आहे. आणि हे वाढाचं कारण अध्यक्ष महोदय का जगामध्ये कापसाच्या भावाची तेजी आलेली आहे. थोडा जर राज्य सरकारनं अध्यक्ष महोदय विचार जर केला तर आज जगामध्ये 70 ते 75 हजार कापसाचे प्रतिखंडीचे भाव आहे आणि आपल्या देशामध्ये फक्त 59 ते 60 खंडी प्रतिखंडी आहे. आणि मला असं वाटतं का निर्यातीला भरपूर वाव आहे अध्यक्ष महोदय. मला खास करून आपल्याला सांगता येईल का 11-12 मध्ये आपण 80 लाख गाठी आपण निर्यात केल्या. आपण जर वाहतुकीला जर सबसिडी दिली, जर केंद्र सरकार देत नसल तर राज्य सरकारनं जर ही सबसिडी उपलब्ध करून दिली तर कापसाचे भाव 9 ते 10 हजारपर्यंत जाऊ शकतं आणि हा कापूस उत्पादक शेतकरी अध्यक्ष महोदय सुखी होऊ शकतं. मला वाटतं हा निर्णय राज्य सरकारनं खास करून वाहतुकीची सबसिडी, जशी आपण साखरेला सबसिडी देतो निर्यातीसाठी तशी कापसाले का देत नाही? तिथे सुद्धा असा जातीवाद पाळू नये. साखरवाले अलग आहे आणि कापसावाले वेगळे आहे असं होता का? अध्यक्ष महोदय, फक्त संत्रा उत्पादक शेतकऱ्यासाठी एक पॅकेज जाहीर करणं गरजेचं आहे. सगळ्या आम्ही पाहतोय संत्रा उत्पादक शेतकरी आपले सगळे झाडं उपडून बगीच्याच्या बगीचा तोडण्याच्या तयारीत आहे.
तुम्ही दोघे ठरवा कोण बोलणार आहे ते, दोघे ठरवा. तुम्ही काल बोलले ना नाना, नाना नाना बोलले काल.
त्याला एक वेगळं पॅकेज जाहीर करावं. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या दोघांपैकी.